नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज आपल्यासमोर मी एक पुन्हा माझी gzal घेऊन आलेलो आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून एक दोन तीन गझला मी आपल्यासमोर सादर केलेल्या आहेत. गझलेचा कुठलाही अभ्यास नसताना मी हे gzal लिहिण्याचं धाडस केलेलं आहे. चाहे त्याच्यामध्ये हजारो चुका असतील, परंतु नेमकं मला त्यातून काय म्हणायचं आहे हा संदर्भ जरी कळाला तरी निश्चित त्याचं सार्थक झालं असं मी समजेल. तर आज पुन्हा एकदा माझी gzal मी आपल्यासमोर ठेवणार आहे, आपल्याला ऐकविणार आहे. ऐकूया gzal माझी. अ जिथे पाऊस सौख्याचा तिथे धुंडाळली स्वप्ने, उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. जिथे पाऊस सौख्याचा तिथे धुंडाळली स्वप्ने, उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. जुन्या अंधार वाटा त्या कधी तुडवीत जाताना, निराशेतून आशेने पुन्हा गंधाळली स्वप्ने. उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. ठेवूनी जाण पुल्यांची पुरे कर्तव्य करताना, कधी माझ्याच हातानी कुठे मी जाळली स्वप्ने. उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. जरी मी मोह टाळोनी पिटाळून लाविले त्यांना, पुन्हा येऊन दाराशी तरी घोटाळली स्वप्ने. उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. पुरी ना व्हायची हेही मला माहीत असताना, कधी तो छंद समजोनी उरी मी पाळली स्वप्ने.
उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. भोगुनी भोग हे सारे मनी अतृप्त होताना, कधी त्रासून जिव्हेने जरा वाचाळली स्वप्ने. उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. आणि हा शेवटचा शेर. किती सांभाळिले त्यांना मीही दिनरात एकाकी, आता राहून सांगाती मला कंटाळली स्वप्ने. आता राहून सांगाती मला कंटाळली स्वप्ने. जिथे पाऊस सौख्याचा तिथे धुंडाळली स्वप्ने. उभ्या गर्दीत दुःखांच्या पुरी गुंडाळली स्वप्ने. धन्यवाद.